आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार न्यूज चॅनल तास इस्लामपूर कोडली मार्गावरील शिवपुरी फाट्यावर सोमवारी रोजी एसटी बसचा मोठा अपघात झाला होता या अपघातात अंदाजे वीस प्रवासी जखमी झाले असून हो त्यापैकी काहींवारे इस्लामपूर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत एस टी आगाराचे व्यवस्थापक दिलीप थोंबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात बस चालक हनमंतराव घोरपडे यांच्या निष्काळजीपणामुळे झाला अचानक वाहनावरील ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला जाऊन धडकली यामध्ये एकूण झाले होते प्राथमिक उपचारानंतर जणांना घरी सोडण्यात आले प्रवाशांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून चार जणांना डिस्चार्ज मिळाला आहे एका एक वृद्ध महिलेला गंभीर दुखापत झाली असून तिच्या हाताला इजा झाली आहे अपघातासाठी जबाबदार असलेल्या चालकाला दोन सप्टेंबर रोजी निलंबित करण्यात आले असून त्याच्यावर पुढील चौकशी सुरू असल्याचं ठोंबरे यांनी सांगितले तसेच एसटी महामंडळाने सर्व जखमींना वैद्यकीय खर्च भागवण्यासाठी पी फॉर्म उपलब्ध करून दिला आहे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी चालकांना विशेष प्रशिक्षण व वाहनांची नियमित तपासणी केली जाईल असेही आश्वासन दिले गेले आहे या अपघातामुळे प्रवाशांमध्ये काही प्रमाणात संताप व नाराजी निर्माण झाली असली तरी एस प्रशासनाने घेतलेल्या तातडीच्या निर्णयामुळे पीडितांना दिलासा मिळाला आहे मी दिलीप वासुदेव ठोंबरे आगार इस्लामपूर दिनांक एक तारखेला जो बस क्रमांक इस्लामपूर कोडोली मार्गावर शिवपुरी जो अपघात झाला त्यामध्ये साधारणपणे वीस लोक त्यापैकी त्याच दिवशी ग्रामीण विभागामध्ये जी बारा लोक होती त्यांना प्राथमिक उपचार कर करून किरकोळ जे लागले होते त्यांना पण अकरा लोकांना सोडलं होतं एक फक्त नेल्लेची आजी जर खांद्यामध्ये थोडा हार्ट त्यांचा चार रुग्ण जे होते ते सारख हॉस्पिटल ऍडमिट होते त्यांच्यावर डिस्चार्ज मिळालेला आहे ती चालकाच्या सरकारने वेगावर अ व वो व्यवस्थित वाहतुकीचे नियमाचे पालन न केल्यामुळे घडलेले असून त्या चालकाला काल दोन तारखेला प्रशासनाने निलंबित केलेले आहे व त्याची चालू आहे साधारणपणे वीस वीश्ट ते वीस लोक जे जखमी आहेत हो त्यांना आणि तात्कालिक मदत दिलेली आहे पी फॉर्म जेव्हा त्या पी फॉर्म वर त्यांचं जे काही मेडिकल होतं म्हणजे मेडिकलचे त्यांच्या सर्व प्रोसेस करून त्यांना तो, तो, तो आ, मेडिकल खर्च त्यांना तेन, दिला जातो तर त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे त्याचप्रमाणे जे काही तात्कालिक मदत म्हणून पाचशे किंवा हजार रुपये जे राप महामंडळाच्या नियमानुसार ते पण आपण त्यांना इथून पुढे शक्यतो अशी क्वचितच एस ची घटना घडते आमचे चालक वगैरे फुल ट्रेन असतात पण क्वचितच अशी घटना घडते तरी प्रवाशांना माझं आव्हान आव्हान राहील बाबा शक्यतो अशी माहितीगार किंवा पूर्ण अपघात होण्याचं प्रमाण आमचं कमी आहे परंतु एखादी घटना घडते त्यामुळे महामंडळाचा विश्वास प्रवाशांचा उडतो तर इथून सर्व चालक वाहकांना प्रबोधन करून की जेणेकरून अपघात होणार नाहीत किंवा मेकॅनिकल प्रॉब्लेममुळे पण याची पूर्णपणे दक्षता घेऊ घेऊ